नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. MPSC साठी दोन महत्त्वाचे अपडेट आहे. आरटीआय मधून दोन महत्त्वाच्या गोष्टींसाठी आपल्याला माहिती मिळालेली आहे. तरी माहिती काय तर ती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपले चॅनल Infinity Spardha Pariksha Academy हे नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की याच्यावर आपण सर्व अपडेट, सर्व नोट्स, कॉन्टेंट हे तुमच्यासाठी देत असतो. तर पहिले जे आहे तर लिपिक टंक लेखनसाठी आणखी एकशे चाळीस पदांचं मागणीपत्र झालेलं आहे. तर हे कोणतं मागणीपत्र आहे तर दोन हजार चोवीसच्या ग्रुप सी संदर्भातलं आहे. लक्षात घ्या, आता आठशे तीन प्लस एकशे चाळीस म्हणजे असे नऊशे त्रेचाळीस लिपिकचे पद आपल्याला MPSC गट क दोन हजार चोवीसच्या परीक्षेत जे आहे तर ती बघायला इथं मिळू शकतात. बघा, ही आरटीआय फाईल केलेली होती. तर याच्यामध्ये दोन प्रश्न विचारण्यात आले होते. एक प्रश्न की गट ब मध्ये काही मागणीपत्र प्राप्त झालेत का, काय उत्तर आलेले बघूया. जाहिरात क्रमांक झिरो अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करिता अतिरिक्त मागणीपत्र संदर्भात माहिती कार्यालयीन अभिलेखावर उपलब्ध नाही. म्हणजे कोणतंही जे आहे अतिरिक्त मागणीपत्र सध्या तरी जे आहे तर ते गेलेलं नाही MPSC कडे, एवढं कळत आहे. पुढचं जाहिरात क्रमांक एकोणपन्नास दोन हजार चोवीस, महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करिता लिपिक संवर्गासाठी शासनाच्या विविध विभागाकडून एकशे चाळीस पदांचे अतिरिक्त मागणीपत्र प्राप्त झालेले आहे. म्हणजेच गट क साठी एकशे चाळीस पदांचं मागणीपत्र प्राप्त झालेले आहे. म्हणजेच आता इथं पोस्ट जे आहे तर ते वाढलेलं आहे. पुढचं एक अपडेट आहे तर ती आहे दोन हजार पंचवीस साठी दोन हजार पंचवीस साठी मागणीपत्र जे आहे तर ते जायला सुरुवात झालेली आहे. बघूया काय विषय आहे. महाराष्ट्र वनसेवा दोन हजार पंचवीस साठी सहाय्यक वन संरक्षण संवर्गाच्या पदसंख्येसंदर्भात आपण मागवलेली माहिती कार्यालयीन अभिलेखावर उपलब्ध नाही. तथापि वनक्षेत्रपाल गट ब राजपत्रित संवर्गासाठी एकूण एकशे चौवेचाळीस पदांचे मागणीपत्र कार्यालयास प्राप्त झालेले आहे. म्हणजे वन वनक्षेत्रपाल गट ब राजपत्रित जे गॅझेटेड पोस्ट आहे तर याचे एकशे चौवेचाळीस जागा ऑलरेडी गेलेल्या आहेत. म्हणजे यांची एवढी भरती जी आहे तर ती होणारच आहे. या दोन महत्वाच्या अपडेट जे आहेत तर ते आपल्याला या आरटीआय मधून जे आहे तर ते माहिती होत आहेत. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academyचं चॅनल नक्की जॉईन करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.